आजची कविता कदाचित माझ्यासाठीही अनेक दरवाजे बंद होतील. नाही शिकले सवरले तर लोक मला अडाणी म्हणतील. कदाचित माझ्यासाठीही अनेक दरवाजे बंद होतील. बाळा, काटेरी पाऊलवाटांवर पाय फुंकून टाक म्हणणारे शब्द कमी पडतील, पण एका चुकीवर मला मागे खेचायला लोकच गर्दी करतील. कदाचित माझ्यासाठीही अनेक दरवाजे बंद होतील. स्पर्धक म्हणून बराबरी करायला जवळचेच आधी येतील, पण स्वतःला एकटं समजून बाजूला झाले तरीही मलाच भित्रट म्हणतील. कदाचित माझ्यासाठीही अनेक दरवाजे बंद होतील. उद्याला मी जिंकले तरी जळतील आणि हरले तरी हसतील. शेवटी माझ्या कर्तृत्वाचा हिशोबही करतील. कदाचित माझ्यासाठीही अनेक दरवाजे बंद होतील. तू फक्त लढ ग असं म्हणून पाठीवर थोपटणारे हात कमी असतील, पण माझ्या हरण्यावर नजर ठेवणारे डोळे अनेक असतील. कदाचित माझ्यासाठीही अनेक दरवाजे बंद होतील. स्वार्थापोटी जवळ येणारी मंडळीही खूप असतील, पण जेव्हा मी नकार देण्यास सुरुवात करेल तेव्हा कदाचित माझ्यासाठीही अनेक दरवाजे बंद होतील. बरोबर ना?